हे या ठिकाणी विशद केलं. मला तर मनापासून समाधान एवढ्यासाठीच आहे की आता ज्यावेळी मी कुलदीपच्या बाजूला बसलो होतो, एखाद्या व्यक्तीनं उद्योगमंत्री आल्यानंतर काही अन्य गोष्टीची चर्चा केली असती, पण कुलदीपनं माझ्या हातामध्ये एक चिठी दिली आणि या चिठीमध्ये नक्की शिवसेना भाजपचे उमेदवार म्हणून ते तुमच्या शहरामध्ये काय काय करणार आहेत आणि ते करण्यासाठी शासनानं त्यांच्या सोबत राहिलं पाहिजे, अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे. मला असं वाटतं की याच्यातच तुमचा विजय सामावलेला आहे. त्यांनी काय सांगितलं? त्यांनी मला सांगितलं की मला उपजिल्हा रुग्णालय करायचं आहे. त्यांनी दुसरं काय सांगितलं? शीळ फाटा ते खोपोली बाजारपेठेवर ट्रॅफिक जामचा जो काही परिणाम होतो तो मार्ग त्यांना खुला करायचा आहे. वारकरी दिंडीसाठी पालखी भवन करायचं आहे, फुटबॉलचं स्टेडियम करायचं आहे, I T आयची नवीन बिल्डिंग करायची आहे, महिला बचत गटासाठी विक्री केंद्र करायचं आहे, खोपोली भाजी मार्केट त्यांना सुधारायचं आहे आणि आदिवासी बंधू भगिनींसाठी भवन देखील बांधायचं आहे आणि कला केंद्र देखील करायचं आहे. मी एवढं वाचल्यावर खात्रीलायक सांगतो की एवढं जर तुम्ही करू शकला तर पुढच्या पाच वर्षानं तुम्ही बिनविरोध निवडून याल, एवढी ताकद शिवसेना आणि भाजप सर्वांना आहे. आता आपल्या विरोधामध्ये कोण उभा आहे, कशासाठी उभा आहे याची चर्चा करण्याची अजिबात आवश्यकता नाही. जर आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास आहे, जर आपला देवेंद्रजींच्या नेतृत्वावर विश्वास आहे, जर आर पी आयच्या नेते मंडळींच्या नेतृत्वावर आपला विश्वास आहे, तर आपण समाजाची बांधिलकी ठेवून विकास कामं जर केली तर कुठचीही ताकद आणि कसलीही ताकद महायुतीच्या उमेदवारांना रोखू शकत नाही, ही माझी शंभर टक्के खात्री झाली आहे. कसं आहे आमच्या कुलदीपचं काम कसं आहे, पण ज्या चार पाच ठिकाणी विचारलं तिथं रिझल्ट शंभर टक्के लागला. सगळ्यांनी सांगितलं की जे तुमचे नेते या ठिकाणी काम करतायत हे विकासाची चर्चा करतात, तुमचे उमेदवार विकासाची चर्चा करतात, समोरचे कदाचित बदनामी करत असतील, समोरचे कदाचित तुमच्यावर टीका करत असतील, पण तुमचे उमेदवार आणि तुमचे नेते टीका न करता आम्हाला या शहरासाठी काय करायचं आहे हे माथेरानला देखील सांगतात, इथं देखील सांगतात आणि कर्जतला देखील सांगतात. अशा पद्धतीनं तुमची विकासात्मक युती झाली असं लोकांनी सांगायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळं महेंद्र शेठ, तुम्ही केलेले विकासाचे सगळे प्रकल्प असतील, तुम्ही आणलेले एकशे पस्तीस कोटी रुपये असतील, आदरणीय आप्पांनी स्वतःचा मतदारसंघ म्हणून या भागामध्ये रेल्वेचे सोडवलेले प्रश्न असतील, माझ्याकडनं जो रासायनिक प्रकल्प येत होता त्याला स्थगिती देखील आप्पांनी घेतली. हे सगळं कशासाठी आपण करतोय? तर माझ्या शहरातला नागरिक हा अतिशय सुखानं राहिला पाहिजे, आनंदानं राहिला पाहिजे आणि कायमस्वरूपी त्याच्या चेहऱ्यावर आमच्या महायुतीच्या मार्फत हास्य हास्य असलं पाहिजे. यासाठी आमची नेते मंडळी ही प्रामाणिकपणाची उपाययोजना करतायत. पण आज जी संख्या जर बघितली आणि या प्रत्येकानं पन्नास पन्नास मतं आणली आणि त्या पन्नासचं मतदान करून घेतलं तर समोरच्या अभद्र युतीचं डिपॉझिट देखील राहणार नाही, एवढी ताकद आहे सगळ्यांना माहीत आहे. आपण ज्यावेळी स्वतंत्र विधानसभा लढत असतो किंवा युतीच्या माध्यमातून विधानसभा लढवत असतो त्यावेळी एकालाच आपण मत मतदान मागत असतो. परंतु सहकाराची निवडणूक असेल, पतसंस्थांची निवडणूक असेल किंवा आता असलेली नगरपालिका नगरपंचायतीची निवडणूक असेल, आपल्याला दहा दहा बारा बारा मतं ही आपल्याला मागायची आहे. प्रत्येक प्रभागामध्ये दोन मतं मागायची आहेत, तिसरं मत आपल्याला नगराध्यक्षाला मागायचं आहे. आणि म्हणून व्यासपीठावरच्या मंडळीला म्हणून हात जोडून विनंती करायची आहे की आपण मतदान मागत असताना शिवसेना, भाजप आणि नगराध्यक्ष ही तीन तिन्ही मतदान मागितली पाहिजे, तरच आपलं पॅनल निवडून येईल, तरच आपला नगराध्यक्ष मोठ्या फरकानं त्या नगरपालिकेमध्ये जाईल. त्याच्यामुळे आपल्यामध्ये अविश्वास असणं उपयोगाचं नाही, आपल्यामध्ये ठाम विश्वास असला पाहिजे, आपल्या नेतृत्वावर विश्वास विश्वास असला पाहिजे आणि एक सगळ्यांना माहिती असलं पाहिजे की या राज्याचे उपमुख्यमंत्री जे आहेत माननीय एकनाथजी शिंदे साहेब, ते राज्याचे नगरविकास मंत्री आहेत. त्याच्यामुळे तुमच्या खोपोली असेल, माथेरान असेल किंवा कर्जत असेल, या तिन्ही नगरपालिकेच्या विकासाची जबाबदारी ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः स्वीकारली आणि तोच संदेश घेऊन त्यांनी मला इथं पाठवलेला आहे. या तिन्ही नगरपालिकेचा विकासात्मक कायापालट करण्याची जबाबदारी स्वतः एकनाथ शिंदेंनी तर स्वीकारलेलीच आहे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी देखील स्वीकारली. नंतर काय करायचं? कधीतरी आपण सगळ्यांनी एकत्र बसून हा देखील विचार केला पाहिजे की ठीक आहे, खाली कदाचित समन्वय नसेल, खाली कदाचित एकामेकाबद्दल कटुता असेल, परंतु आपले पक्ष हे एकत्र येण्याची प्रक्रिया वर्षानुवर्ष पूर्वीची आहे. वंदनीय बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली प्रमोद महाजन साहेब असतील, गोपीनाथ मुंडे साहेब असतील, त्यांनी ही युती मजबूत करण्याचा प्रयत्न केला, युती तयार केली. आज तुमचं अभिनंदन आहे की त्यांच्या स्वप्नात असलेली युती आज निदान या तीन मतदारसंघामध्ये झाली, या नगराध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये झाली आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी एक दिलानं काम केलं पाहिजे. एक दिलानं काम करत असताना आपला नक्की विरोधक कोण आहे हे शांतपणाने डोळे बंद करून विचार केला पाहिजे. माझा मित्र कोण आहे, मध्ये तर मागच्या कार्यक्रमाला माझे पूर्वीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मित्र, त्यांनी माझ्या हस्ते प्रवेश इकडे करून घेतला होता. आता मी महेंद्रजींना विचारलं, तो म्हटलं ते कुठं आहे? ते म्हटले आता पलीकडे गेले आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार झाले. मला काय कोणाचं सध्या कळेनासच झालेलं आहे. त्याच्यामुळे ठीक आहे, पण जे गेले त्यांच्यावर बोलण्याची आवश्यकता नाही. कुलदीप सारखा एक कार्यकर्ता अतिशय चांगल्या पद्धतीनं शहराचा विकासाचा गाडा हाकेल आणि म्हणून त्याच्या पाठी तुम्ही आशीर्वाद द्यावे आणि आमच्या सगळ्या उमेदवारांना आशीर्वाद द्यावे ही विनंती करण्यासाठी राज्याचा उद्योगमंत्री म्हणून आणि महायुतीचा कार्यकर्ता म्हणून आज मी या खोपोलीमध्ये आलो आहे.